नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची महत्वाकांक्षी योजना जलयुक्त शिवार योजना. योजनेतून होणार महाराष्ट्र सुजलाम सुफलाम, कृषी क्षेत्राचा होणार विकास. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही महत्वाकांक्षी योजना असल्याने आता विकासाची गंगा गावागावात वाहणार. महायुती सरकारनं पाण्याचा प्रश्न सोडविण्यासाठी महत्वाकांक्षी जलयुक्त शिवार ही योजना तयार केली आहे आणि या योजनेचा फायदा तब्बल एक लाख शेतकऱ्यांना झालाय. या अनोख्या सिंचन योजनेमुळे महाराष्ट्राची पाणी टंचाई कमी होण्यास मदत तर झालीच, त्याशिवाय भूजल पातळीत वाढ होऊन विहिरी व तलावाचीही पाण्याची पातळी वाढली. जलसंधारण प्रकल्पामुळे रोजगाराची संधी निर्माण करण्यात महायुती सरकारला यश मिळालंय. शेतकऱ्यांच्या पिकाला उन्हाळ्यात पाणी या शेततळ्यांमुळे मिळाल्यानं त्यांच्या कृषी उत्पादनात वाढ झाली. नद्या, विहिरी, तलाव भरभरून वाहतील. यामुळे शेती आधारित उद्योग व्यवसाय भरभराटीला येऊ लागलाय. शेती व्यवस्थेचा कायापालट होऊन हाच एक ध्यास घेऊन महायुती सरकार महाराष्ट्रात जलयुक्त शिवार योजना राबवित आहे. द्रे देवेंद्र फडणवीस यांची ही महत्वाकांक्षी योजना असल्याने राज्याच्या ग्रामीण विकासाची गेम चेंजर योजना झाली आहे.